चावयासाठी फळं जाणार.
तर टग्या देऊ आणि ए लाली, वातावरण कसलं आहे आज, मस्त वाटते ना.
मस्त वाटतं. पण आज सगळी आहेत आत.
सगळी गॅग आत आहे.
तेवढा बाहेर काढला पाहिजे आपल्याला.
टग्या.
आलेला आहे, आलेला आहे तो.
तो बाहेर जायला लागला की आणि त्याचा दराराच वेगळा पडला.
तो लालीला भेटतोय.
नाही गेला बघा.
होय, हो का?
हो लाली, तो आता चिक्क्याला पण भेट नाही एवढं मानावं असतं ते.
सगळं मी बघतोय कसा बावरून. कोण आलाय का रे इथे? बघतोच त्याला. आलाच कुठं वाकडा.
लागला का वाकडवायला?
अशी अशी सुटली हनी. काय फरक पडला नाही.
येला.
ये तू ये.
येईल येईल, बघतोय काय?
हो, बटाट्यागतच डोळे लय लय बेतायस.
ओय! द्याचा विषय नाही, तसा येतो तो तिरका आणि घुमत येतो एकदम, तुला नाही माहित. हे रेलमध्ये मागं लागलो कळतोय काय भानगड आहे.
हो, तुम्ही कशाला जाताय पुढं? लाली हाय माग आधीच. आणि खातो काय कोणाष्ट राग आला.
हो, नाटक करतोय ग. हो हो हा शोक शॉक. हो काटा बघा गं, नात करते काय बाबा नो. तिकडं त्या टाक्याच्या नादात काम आपली पेंडिंग आहे, तर फॅमिलीवर एक शेअर करायचा आहे.
असं किती दिवसांना वाटतं आपला रायबा लहान होता त्यावेळेस आपण ह्या वेळेतून व्हिडिओ करायचो माहिती आहे का?
हो
का तर लाईट चांगली येते म्हणून.
होय, लादीची मस्ती
लाली आज उड्याच मारत्या.
पुढे काय
टन टन टना टन. चिकू काय झोपला होता काय?
हा रायबा
आ? मी आली, मी आली. चिकू, चिकू त्याला काय करू नकोस.
रायबाची कसं येते जायचं रायबाची.
काय सांगितलं फॅमिलीनं? रायबा पण कसं आहे दाखवू नका. दाखवायचं काय?
होय, त्यांचं पण बरोबर आहे फॅमिलीचं. मग कालचा त्या दिवशी झाला सांगतो.
हा.
काल गेलो फेऱ्याला ए आणि थांबा ट्रॅक्टर जाऊ दे. तर अजून शेण काढायचं आहे आज, बाहेर काढलेलीच नाही बाहेर आज. आता उद्या काढायची बाहेर आणि खाद्य ठेवायचं आहे. तर आपल्या फॅमिली पण शेअर करायचं राहिलं. काल गेलो फेऱ्याला आणि घातलेला आपण नंदी ह्याचा भयातला रुबाब यांचा नंदी घातलेला आणि त्याने एक नंदी घेऊन आलेलं त्यांच्याबरोबर. मग असं त्यांचं दोन आणि आपलं रायबा, भद्रा आणि
सुलतान.
सुलतान. बैल इतके नावं आठवायला लागते ते. मग हे तीन घेऊन गेलो आणि पहिलाच फेरा रायबाला टाकला रुबाबवर. मग आता विषय काय झाला बा, रायबा जेवढी सुधारणा झाल्या, पहिलं काय करायचा, पहिली उडी अशी बाहेर टाकायचा अशी इकडच्या साईडला आणि मग पुढं सुराला लागायचं. मग आता यावेळेस उडी पण टाकतोय, ते पण आत न टाकतोय, आत पडून पडतोय, कारण की आम्ही एक औषधच त्याला तसं दिलेलं. मग त्याच्यामुळे इतका फरक पडला त्याच्यावर, काय लय भारी.
ओ.
आणि पहिल्यापासून बोलूया तर टाकलं फेरं काल. आणि काल सांगतो गंमत काय, पहिला फेरा रुबाबर टाकला आणि त्याला आपण एक ट्रॅक्टर अशी वापरलेली ट्रिक की रायबा काय करायचा, पहिल्यांदा पहिली उडी खालच्या सुट्टीला असं बाहेर एकदम खेळू घ्यायचा आणि परत सळा जायचा. तर मग तशी उडी टाकली काय होतं, कडे नंतर पळा येत नाही एकदम. मग ती ट्रिक वापरली. ट्रिक वापरल्यानंतर रायबा शेट लागली सोराला, खालनं सरळ गेला, उडी पण सरळ मारली. आणि नशीब आपलं एवढं हे आहे की जरा पुढं मला वाटतं 200 फूट, एक 200-300 फूट पळाला रायबा चांगला. आणि त्याची आतल्या बाजूची सापटी असते का नाही, बैलांची बांधते सापटी म्हणजे तुला माहिती आहे काय?
माहित आहे, मला माहित आहे.
हा, ती आतल्या बाजूची सापटी सुटली ह्याची, सुटल्यावर म्हणजे याला म्हणजे वाडाईच गाव ना का असं. मग तो रायबा शेट गेलं बाहेर, गोल्डी गत गोल्डी कसं बाहेर गेल्यावर परत ते ड्रायव्हर आहेत का नाही, ते म्हणजे वाढायला लागले गे, पळा पळा पळा, सापटी सुटल्या ना. बैल जर निसटला असता, एकटा निसटला असता, घरी पडला बिडला असता, काय तर झालं असतं.
असं होतं काय?
हा, सुट्टा झाला गे बैल, मग खेळाच्या ह्याच्यातनं असं खालनं वरनं गेला असता, नाहीतर फिरला जर असता तर फास लागला असता.
बरोबर आहे की. हा.
तो विषय.
हा.
मग गेलो पळत सोडला आणि त्यासनी म्हटलंच मी, आता हिथनं बाहेर आला का नाही तो बैल असा आहे, इतका हुशार आहे, त्याच जागेवर म्हटलं बाहेर राहणार डबल पुढच्या फेऱ्याला.
पुढच्या फेऱ्याला.
तर ती म्हणत होती टाके टाके, आपण म्हटलं नको राहू दे म्हणलं, त्याला टाकू नको. मी या साहेबांना थांबवलं. परत झाला की विषय ते परत म्हणजे आणि फेऱ्या नियोजन केलं, ते झाल्यानंतर शेअर करतो. ते आता दुसरीकडे फेरं टाकणार आपण. परत सुलतानचा म्हणचीला, सुलतानचा फेरा ह्याच्यावर टाकला पहिला बदरावर, तिथं सुट्टी झाली नाही व्यवस्थित. बदरा चांगला बोलतोय बरं का, ती पण मी व्हिडिओ शेअर करतो, कारण ते आता ह्या व्हिडिओत नाही शेअर करणार मी बदरा कसा पळाला ते. मी पुढल्या व्हिडिओत बादरा फेरा टाकल डबल, तेव्हा शेअर करतो, कारण की कालचा दिवस म्हणजे ते आपलाही गेला ना व्यवस्थित, तेव्हा सुट्टी व्यवस्थित झाली नाही. मग दोन्ही फाटीच्या मध्ये जी चाल असते का, त्यातनं सुलतान इकडनं पळत होता, भाद्रा इकडनं पळत होता, त्यामुळे दोघांनी पळायला झाला नाही. भाद्रा एक नंबर पळाला. ड्रायव्हरच विचारलं मी काय विषय, तर मध्ये वस्तू एक नंबर पळते बरं, काही पळते का पळते म्हणली ते. ते फक्त ते म्हणली ते आणि एकदा त्याला घेऊन या, त्याला व्यवस्थित फेरा काढू. ओके म्हटलं. आणि परत सुलतानचा म्हटलं फेरा टाकायचा रुबाबवर पुन्हा, कारण की आता एवढ्याला इकडे गेलो, ईश्वरपूरला गेलेलो होतो त्या ह्याच्यात MIDC काहीतरी आहे तिथं फेऱ्याला. मग त्यांचा नंदी एक आणलेला का दुसरा रुबाबचा आणि त्यांच्यावर एक दुसरा नंदी होता आदतचा. त्यांचा फेरा काढलो, गाडी फाटीतनं फाटी अशी सरळ आणि असाच रस्ता फाटीतनं असा तिरका इकडे गेलाय आणि ते तिरका सरळ गेला दुसरीकडे रस्ता. मला वाटतंय अंदाजे 1 किलोमीटरभर.
म्हणजे सुलतान आणि ती व्यवस्थित पळालीत.
सुलतान नव्हे, त्यांचा नंदी रुबाबर आणलेला तो नंदी, त्यांचा फेरा टाकला का परत. मग सुलतानवर टाकाय ठरलेला परत पुढला फेरा. मग ते म्हणजे ते एवढा फेरा काढतो आणि परत सुलतानवर टाका. गाडी गेली 1 किलोमीटर लांब.
मग
मग आता नंदी एकच फेऱ्याला,
त्याला किती ताप द्यायचा.
कॅन्सल केले. मग आता 2 दिवसानं, 2 ते 3 दिवसानं, 3 ते 4 दिवसानं, 5 दिवसानं जेव्हा फेरं पडतील तेव्हा आपण शेअर करू पुन्हा एकदा. आणि मैदान सांगितलंच आपल्या फॅमिलीला, मैदान धरलंय, कधी धरलंय, कावा धरलंय, मी जेव्हा मैदानात जाईल तेव्हा पोस्ट टाकतोच. म्हणून फेरं काढायला चालू आहे. झालं हे आता शेवटचाच फेरा आहे आपला, कारण की शेटचं नशीब म्हणजे खालनं उडी मारली वगैरे सगळं झालं, सापती सुटल्यामुळे सगळा घोळ झाला. सापती काय झालं बघितलीच नाही कोणी, काय छकडा आहे तसा आणला. आणि त्या त्या कार्यकर्त्यांचं काय वाटलं सापती आवळी असेल, ती नुसती मोकळी आपली मोगाम बांधलेली, असा विषय झाला. चला ही स्पष्ट केलं. आणि रायबा तेवढाच पळालाय, ते तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि तिथनं बाहेर गेलाय तो कसा त्या सापतीमुळे बाहेर गेलाय. चला तर आज जायचं आहे फेऱ्याला. रायबा, सुलतान आणि भद्रा शेठ यांना घेऊन जाणार आहे. आपली बानू बघा कशी निवांत झोपले. हो बघा भद्रा शेठ, ब्रह्मा शेठ. आणि भद्राला पहिल्यांदाच घेऊन निघालो फेऱ्याला, बैलाबरोबर आपल्या सुलतान बरोबर फेरा टाकायचा आहे. जर भद्रा शेठ पळाले चांगले की मग लगेच मैदानात धरायचं भद्राचं, कारण फेर टाकत बसणार नाही लय. रायबाचं पण हे आता शेवटचंच फेर बैलाबरोबर. बघा काय करते शेठ. आला ह्यो कोंबडीचे मला टेप लावायचा आहे, बरोबर टेप लावायचा तिथंच येऊन बसतोय. रात्री स्वप्नात माझ्या येऊ येऊ मारल तेवढा अंगावर. सर.
हा ठीक आहे, ठीक आहे, इकडे इकडे वर. ओके. त्या दिवशी रिक्षाच्या अंगावर कोंबडा गेला म्हणून चिके कोंबड्याच्या अंगावर गेला. आता गेला का बघा शेट. काल कसं बोलून आंघोळ घालून नटवून ठेवली शेट. जायचा फेऱ्याला. आणि साहेब बघा अजून झोपलाय. फोन लावतोय, फोन लावतोय, बाबा फोन उचलला ना. म्हणलं बघा घरात जाऊन. तरी बघा कुंभकर्ण याची गंमत बघा, उठत नाही लवकर. ए बल्ल्या बल्ले ऐ अरे ऐ आ बल्ल्या आ बल्ल्या हे आ बल्ल्या. आता मोडीनच मोड काय. अरे बल्ल्या ए पाणी मारतो थांब. जे आहे ना आ बल्ल्या ऐ अरे 10 वाजले की उठ. ऐ कुठली ख्याप तुझी आई. हे बघा बस काय. अरे उठ की. अरे बा हा हा चिक्या उठ, चिक्या उठ. रायबा शेट मला जवळ येऊन देणार झाली ते आज. जवळ गेलो गंमत बघा. पाला का कमी पडतोय काय म्हणल्या टाकलेलं की. अरे अरे अरे. तर सुलतानला भरलाय गाडीत. अजून आकारला पाहिजे.
आकारलाय की
नाही इकडं. तर आलेलो आहे फेऱ्याला ईश्वरपूर येते. ईश्वरपूर MIDC
आला होता फोन सकाळी कुठेतरी जायचं.
का कापूस खेड बरोबर बोलल्या.
अजून किती लांब आहे?
लय लांब आहे ना
मला काय तुमचं काय माहिती होत नाही, पण मला ते फोन आला होता असं जायचं परत आपल्या आपल्या होणार आहे की कॅन्सल झालं जायचं.
त्याला जा खाली तू हवा थांबणार आहे.
तर आलो फाटीवर. आणि हे रुबाब कुठल्या गावचा आहे रुबाब ह्यो? भहे हे असते ईश्वरपुरात.
हो.
आणि त्यांचाच हे काय त्याचं नाव काय?
बारशा.
काय?
बारशा.
बारशा. तर इकडे सुलतान, इकडे बादरा आणि इकडे रायबा. बघ आता फेरा टाकायचा पहिला रायबा आणि रुबाबचा.
चला चकडे घेऊया.
इथं रायबाला घेऊया. खेळा दे खेळा काय सोन्या खेळा.
करते कधी?
ए आता आता लगेच करू नको.
कपडे चांगले नव्हते. हा.
बंड्या, परत बांध. अमल्या कुठे गेला? अमल्या, अरे की रायबाल ना राय. आमल्यो. तार बीर लागत रे. दोन बीम व्यवस्थित करायचा. तुला जीव आहे म्हणलं. अरे घरात जेवायचं होतं काय हॉटेलला जेवायचं? चला.
इधर बैलाला धर, बैलाला.
पुढे इकडे इकडे जाऊ.
मुंबईला गेलेलं नाही, बिनजोड होती मेहरबान. हे पडलेला.
नाही.
असं जीव काढत का?
इथं पाणी चालू आहे रानातले आता काही.
कधीच आहे.
सारखा एखादा गावला काय?
आपण 4-5 दिवस झाले गेले.
हॅलो.
तसलं नाद नाही, पैसा नाद आहे सगळा.
नुसता पैसा.
पळून जायला आमच्या भयात नाही.
कसे शूटिंग
<laughs>
आम्हाला होते.
बरोबर फाटी कसली आहे? चांगली आहे ना?
पण गाडी बैल गाडी.
काय झालं म्हणलं?